आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
आणि उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, आज मी काकांचे मनापासून आभार मानते की त्यांनी हा मेळावा आमच्यासाठी आयोजित केला. आपण सगळे उपस्थित राहिला. सकाळची वेळ, शेताकडे जाण्याची वेळ, पण आपण सगळे आला. खास करून माझ्या महिला भगिनी एवढ्या मोठ्या प्रमाणात आल्या आल्या. अर्थात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा आहे तर महिला भगिनी येणारच, कारण इकडे त्यांना सुरक्षित वाटतं, दुसऱ्याकडे ते जाणार नाही. आज या महाराष्ट्रामध्ये जिजाऊनी, रमाईनी, अहिल्याबाईंनी संघर्ष केलेत म्हणून आज मी इकडे आमदार म्हणून उभी आहे, म्हणून तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. आणि तेच संस्कार काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनी जपले म्हणून आज महाराष्ट्रात दोन नेती, तिकडे सुप्रियाताई आणि इकडे मी, आम्ही लढत आहोत, आम्ही भिडत आहोत या शत्रूंच्या, या राक्षसांच्या, या विरोधकांच्या विरोधात. आणि आमचे दोघांचे वडील तिथे पवार साहेब वन वन फिरतायत, इकडे शिंदे साहेब पक्षासाठी वन वन फिरतायत. त्या विरोधकांना काहीतरी असायला पाहिजे. आज कोणाच्या विरोधात बोलतायत तुम्ही? आणि ह्याच्यावरून कळतं की त्यांना संस्कारच नाही आहेत. एवढे वडीलधारी मंडळी, एवढे त्र्याऐंशी वर्षात तीन टर्म थांबावं लागलं खासदारकीचं तिकीट मिळालं, हा नाही का संघर्ष झाला? म्हणून काय बोलता तुम्ही? मुद्देच राहिले नाहीत ना त्यांच्याकडे, विरोधकांकडे मुद्देच नाही. त्यांना माहिती आहे त्यांनी मागच्या दहा वर्षात सोलापूरसाठी, या देशासाठी काहीच केलं नाही. एवढ्या थाटात माटात मोदीजी सत्तेत आले आणि तुम्हाला एवढं, तुम्ही एवढ्या विश्वासाने त्यांना मतदान केलं. काही लोकांनी, तुम्ही म्हणजे काही लोकांमुळे आपल्याला ते भोगावं लागलं. एवढ्या विश्वासाने त्यांनी मतदान मतदान केलं की पंधरा लाख मिळेल. आणि जे तरुण या ठिकाणी बोलले, मला खूप अभिमान वाटला, तुम्ही खूप चांगलं बोलत आणि दादा तुम्ही मला नेहमीच माझ्या पाठीशी असता. एका बहिणीच्या मागे एवढ्या भावाचं, सख्या भाऊ, सख्या चुलत्याच्या भावाचं नसलं तरी त्या भावांच्या ह्याच्यापेक्षा मी काय मागू शकते? तुम्ही मला त्या ठिकाणी सहकार्य केलं त्याबद्दल मनापासून आभार. पण यांच्याकडे काही मुद्दे राहिले नाहीत. म्हणाले पंधरा लाख जमा होतील, कोणाच्याही खात्यात पंधरा लाख जमा झाले नाही. उलट ते पेटीएम एटीएम चालू केल्यामुळे आपले जमलेले खात्यात जमलेले पैसे पण कधी कमी होतात आपल्याला कळत नाही. आज जास्त असतात, उद्या सकाळी उठून बघितल्यावर पंधराशे रुपये कमी कापलेले जातात. ज्यांच्याकडे नळ नाही त्यांना पाण्याची पट्टी येते, ज्यांच्याकडे वीज नाही त्यांना वीज बिल यायला लागतं. बरोबर म्हणाला तुम्ही दादा, ईडीचे पैसे जमवून आता लोकांमध्ये कदाचित वाटत. आणि हे बरोबर आहे, कारण का ज्यांच्यावर रेड झाली आहे ईडीची, तुम्ही बघा ते इलेक्टोरल बॉन्डमध्ये ज्यांच्यावर रेड झाली आहे त्या कंपनीने घाबरून दुसऱ्या दिवशी बीजेपीला एक हजार कोटी, दोन हजार कोटीचं डोनेशन दिलं आहे. हे पेपरवर आहे आणि मी बोलत नाहीये, तुम्ही सगळे सुशिक्षित आहात, तुम्ही बघू शकता. रेड करायची आणि ह्या लोकांकडून डोनेशन घ्यायचं, एवढी यांची हुकुमशाही चालली आहे. ग्रामीण भागात शेतकऱ्यांना हमी पीक विमा अजून नाही मिळाला. मी परवा कलेक्टर परवा कलेक्टरला फोन केला की पीक विमाचं काय झालं, नाही सोयाबीनचे सगळे दिलेत म्हणे. आता आम्हाला किती वेळात काढणार, सोलापुरात कोण सोयाबीन उगवतं तरी का? इकडे आम्हाला तुरीचे, ज्वारीचे पीक विमा या ठिकाणी मिळाला पाहिजे. त्यानंतर जनावरांना चारा छावण्या नाही. चारा छावण्या शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना ही संकल्पना सुरू केलेली, आज बिलं निघाले नाहीये, जुन्याचे बिलं निघाले नाहीत, नवीन कसे चालू करणार? एवढं दुष्काळग्रस्त हा जिल्हा झालाय. मागच्या दहा वर्षात ज्या थाटामाटात आले, कमीत कमी त्या योजना तरी आम्हाला लागू करायला पाहिजे होत्या. पाचशे कोटी तुमच्या दहा आमदारांना तुम्ही पाचशे कोटी दिले, पन्नास कोटी देऊन आम्हाला योजना नाही देऊ शकला. महिलांना डूल त्या ठिकाणी डूलचे पैसे मिळत नाहीये. दीड हजार म्हणताय पण पाचशे रुपये तुमच्यापर्यंत पोहोचतात, हजार रुपये एजंटच्या खिशात जातात, एजंट भाजपचा कार्यकर्ता. मुलांना रोजगार, दोन कोटी रोजगार देणार होते दोन लोकांना, पण गावात दोन लोकांना पण रोजगार त्या ठिकाणी मिळाला नाही. महागाई तीनशे रुपयाचे सिलेंडर बाराशे रुपये. आता एवढा तुम्ही विश्वास दाखवला त्यांच्यात, एकदा नाही दोनदा, पण एवढा मोठा विश्वासघात झालाय भाजपकडून लोकांचा. आणि म्हणून मला बघा की तुम्ही तुम्ही बोलला ते आवडलं, चिडून आता त्यांच्या विरोधात मतदान केलं पाहिजे, चिडून. ही तीव्र भावना ग्रामीण भागात मी फिरताना एवढे तीव्र रोष आहे भाजपच्या विरोधात, एवढा खरं तर त्यांची हिंमत पण नाही झाली पाहिजे आपल्या इकडे येऊन मतदान मागायची. काय केलंय त्यांनी? आणि एवढं जर आपली फसवणूक झाली असेल तर मला असं वाटतं आता आपण पेटून उठायला पाहिजे. आणि तुम्ही दोन्ही दिवस बघितले, काँग्रेसचे पण बघितले, भाजपचे पण बघितले. काँग्रेस असताना आपल्याला भाव तरी मिळत होता, आपल्या जनावरांना छावण्या होत्या, महिलांना डोल होत्या, तीनशे रुपयाचे सिलेंडर होते. भाजप आल्यापासून काय झालंय? सोलापुरात म्हणाले विमानसेवा, विमानसेवा.